एखाद्या ठिकाणी भ्रष्टाचार झाला असेल आणि तुम्ही जर माहिती अधिकारचा अर्ज दिला तर माहिती अधिकारी तुम्हाला कोणत्या कलमान्वये माहिती फेटाळेल? तर बऱ्याचशा अंशी असं निदर्शनास आलं आहे की कलम आठ एक एच, त्याचबरोबर कलम आठ एक जे, त्याचबरोबर कलम अकरा याचा वापर करून माहिती अधिकारी तुम्हाला माहिती फेटाळेल. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्यावरती काय उत्तर द्यायचं ते पण पहा. कलम आठ एक एच काय सांगतं? एखाद्या केसमध्ये तपास चालला असेल तर ती माहिती देता येत नाही किंवा होणाऱ्या तपासामध्ये अडथळा निर्माण होत असेल तर अशी माहिती देण्यात येत नाही. यासाठी तुम्ही काय करायचं, जर असं उत्तर आलं तर तुम्ही अपिलामध्ये जायचं आहे आणि तुम्हाला स्पष्टीकरण द्यायचं आहे की मी मागितलेली माहिती ही संबंधित केसमध्ये किंवा तपासामध्ये अडथळा निर्माण करणारी नाही आणि निर्माण होणार नाही, त्यासाठी मला ही माहिती देण्यात यावी. हा आहे कलम आठ एक एच. त्याच्यानंतर कलम आठ एक जे काय सांगतं ते आपण पाहूया. वैयक्तिक स्वरूपाची माहिती किंवा वैयक्तिक स्वातंत्र्यास बाधा निर्माण होणारी माहिती जर तुम्ही मागितली तर त्या व्यक्तीची माहिती देता येत नाही असं सांगतं. परंतु त्याच्यामध्ये तुम्ही पुन्हा अपिलात जायचं आहे आणि तिथं स्पष्टीकरण करायचं आहे की सदरची माहिती ही वैयक्तिक स्वरूपाची असली तरी ती सदरची माहिती जर प्रसिद्ध केली तर सार्वजनिक हित हे खूप महत्वाचं आहे आणि सार्वजनिक हिताच्या संबंधात असणारी माहिती तुम्ही प्रकाशित करू शकता वैयक्तिक हितापेक्षाही, अशी माहिती तुम्हाला मिळू शकते. हे तुम्हाला अपिलामध्ये जाऊन सांगायचं आहे. आता पाहूया कलम अकरा काय आहे. कलम अकरा काय आहे? थर्ड पार्टी याची माहिती तुम्हाला देण्यात येत नाही, परंतु तुम्ही अपिलात जाऊन थर्ड पार्टीपेक्षा सार्वजनिक हित किती महत्वाचं आहे त्यासाठी ही माहिती खूप गरजेची आहे हे जर तुम्ही स्पष्टीकरण केलं तर थर्ड पार्टीचं सुद्धा माहिती तुम्हाला माहिती अधिकारी देऊ शकतात. याबाबतचा निर्णय जबलपूर उच्च न्यायालयाने याबाबत कलम आठ एक जे एच आणि कलम अकराचा गैरवापर थांबवण्याबाबतचा निर्देश दिलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मॅक्झिमम शेअर करा, सेव्ह करा आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलोही जरूर करा. धन्यवाद. मी डॉक्टर विजय दिघे, माहिती अधिकार पुस्तकाचा लेखक. जय हिंद, जय संविधान.